नमस्कार बहिणींनो, मी दर्शन बोरे. बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहिणींनो एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर बऱ्याच बहिणींना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच काही बहिणींना लाडकी बहीण योजनेचे 7,500 रुपये जमा झालेले आहेत. त्याचप्रमाणे 7,500 नंतर नोव्हेंबर महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे पैसे अजूनपर्यंत बहिणींना आलेले नाहीत. तर याचपूर्वी इलेक्शन आचारसंहितापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पैसे अनाऊन्स केलेले होते, पण हे पैसे अजून बहिणींना आलेले नाहीत. हे त्यानंतर आचारसंहिता लागू झालेले आहे म्हणून हे पैसे आलेले नाहीत. तर काय आहे ही बातमी, आपण सविस्तर माहिती आपण बघूया. तर राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह इतर काही योजना थांबवण्यात आलेल्या आहे. म्हणजे ladki bahin yojana आहे ती पण थांबवलेली आहे, म्हणजे हे पैसे थांबवलेले आहे, योजना नाही थांबवलेली, हे पैसेच थांबवलेले आहे. आणि इतर काही ज्या योजना आहेत त्या आचारसंहितामुळे थांबवण्यात आलेल्या आहे. पण संभाव्य परिस्थिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नोव्हेंबर आणि ऑक्टोबरमध्येच पैसे दिलेले होते. म्हणजे जे काही लाडक्या बहिणीचे योजनेचे काही मागील पैसे होते ते आता नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबरमध्येच काही बहिणींना दिलेले आहेत. तर आता डिसेंबरचे देखील पैसे याच महिन्यात महिलांच्या बँक खात्यावर जमा होतील. म्हणजे जे डिसेंबरचे पैसे राहिलेले आहे हे पैसे महिलांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील, असा दावा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शनिवार NSI वृत्तसंस्थेशी बोलत होते. आता मात्र अनेक महिला आहेत त्यांना अद्याप ही रक्कम मिळालेली नाही. म्हणजे बऱ्याच काही महिलांना ही लाडकी बहीण योजनेची जी काही रक्कम आहे ती मिळालेली नाही. यावेळी शिंदे म्हणाले, राज्यात विधानसभा निवडणूक काहीही घोषित होण्याची शक्यता होती, यामुळे आचारसंहितेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे अडकण्याची शक्यता होती, या शक्यतेमुळे आम्ही आधीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे 2 महिन्याचे पैसे वितरित केलेले आहेत. आत्तापर्यंत जुलै ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत 7,500 रुपये मात्र महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहे आणि हे पैसे महिलांना मिळालेले नाहीत. तर आता विधानसभेची निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी होत असून 23 तारखेला निकाल लागणार आहे. या निकालानंतर पात्र महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे दिले जातील, म्हणजेच नोव्हेंबर महिन्यातच योजनेचे पैसे जमा होतील असे शिंदे यांनी सांगितलेले आहेत. तसेच यावेळी शिंदे यांनी विरोधकांचा समाचार घेताना जोरदार टीका केली आणि शिंदे यांनी आपण गरीब शेतकरी कुटुंबातील आहोत, असा सत्तेत असल्यास गरीब बहीण, आई, शेतकरी भाऊ यांच्यासाठी काहीतरी करण्याचा पक्का विचार केला होता. सत्तेत आल्यावर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलून चर्चा केलेली आणि निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही अशा प्रकारची ही बातमी होती. ज्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचे काही मागील किंवा पुढील पैसे मिळालेले नाहीत. अशा बहिणींसाठी हे पैसे लवकरात लवकर आचारसंहिते संपल्यानंतर म्हणजे हे पैसे तुम्हाला लवकरात लवकर डिसेंबरमध्ये हे पैसे मिळण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे ही या बातमी आपल्याला मिळालेली आहे. तर बहिणींनी आत्तापर्यंत जर बँक अकाउंट सीडिंग केलेलं नसेल, लिंक केलेलं नसेल तर लवकरात लवकर बँक अकाउंट बँकमध्ये जाऊन हे तुम्ही सीडिंग करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही बातमी होती. बातमी आवडली असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.